दर्शको, मंगळमधल्या लक्ष्मी दहिवडी याकरता जिल्हा परिषदेचा निकाल आपल्या हाती आला आहे. आणि या निकालामध्ये खरं तर त्या ठिकाणी कोमलताई ढोबळे यांचा पराभव या ठिकाणी झाला आहे आणि शिवशरण यांचा त्या ठिकाणी विजय झाला आहे. कार्यकर्त्यामध्ये जल्लोषाचं त्या ठिकाणी वातावरण आहे. अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगताल विजयाचं काय प्रतिक्रिया?
नमस्कार. विजयाने तुम्हाला ज्यावेळी उमेदवारी अर्ज भरले होते त्यावेळेला तुम्ही पूर्ण तुम्ही मंगळवेढा तालुक्याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला होता. उमेदवारांना ज्या दिवशी अर्ज माघारी घ्यायची तारीख होती त्या दिवशी अर्ज घेण्याची त्यांची म्हणजे मानसिकता होती घेण्याची. फक्त त्यांच्या विरोधातल्या नेत्याने सांगितलं तो उभार मी आहे म्हणून, पण नेता तो not reachable झाला. आणि तुम्ही बघितलं असेल लक्ष्मी दहिवडी गटातून, पाटकळ गटातून लेंडवे चिंचोळ्याच्या त्या ताईने ताड त्यांना पाठिंबा दिला आणि भगीरथ भालकेने फोन उचलला नाही. त्यामुळे मंगळवेढा पूर्ण चारी चारी जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये एक हाती सत्ता ही समाधान दादा आवताडे भाजपची आलेली आहे.
पाणी
विजयाचे खरे शिल्पकार कोण आहे?
विजयाचे शिल्पकार पाणीदार आमदार समाधान दादा आवताडे असणार आहेत. कारण की त्यांनी आतापर्यंत जे पाणी प्रश्नाचा 2014 पासून जे रखडलेला प्रश्न आहे ते मार्गदर्शन आणलेलं आहे समाधान दादा आवताडे. त्यामुळे सगळी जनता मंगळवेढा तालुक्यातली समाधान दादा आवताडेच्या मागे ठामपणे राहिल्यामुळे हे तुम्हाला विजयाचे शिल्पकार असले.
काय सांगताल, विजय झाला इथं मोठ्या प्रमाणात, काय प्रतिक्रिया लोकांच्या?
विजय झाला तो फक्त केवळ पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे साहेबांनी एवढा रखडलेला प्रश्न आणि लबाड बोलणाऱ्या नेत्यांना चपराक दिली. फक्त समाधानदादा आवताडेंच्यामुळेच विजय आहे.
काय प्रतिक्रिया लोकांच्या इथे?
आम्ही 2-3 टर्मला दादाकडेच आहे. चांगलं काम वाटतंय. पाणी आणणार माहित होतं, पाणी आणलं आणि गोरगरीब माझ्यासारख्या माणसाचा 12 वाजता फोन उचलून माझी परिस्थिती अवघड असताना, माझं पूर्ण बिघडले असताना आमदार दादांनी मला जागेवर बसून माझं स्वतःचं घर चांगलं वाचवलेलं आहे आणि लोकांसाठी नाही, माझ्या स्वतःसाठी पण चांगलं केलं. मी किरकोळ कार्यकर्ता आहे तरी माझं भरपूर त्यांनी चांगलं केलेलं आहे.
बरोबर.
आणि
ढोबळेंचा पराभव झाला इथं, काय पहिली प्रतिक्रिया?
ढोबळ्यांचं काम आतापर्यंत कुठल्याही तालुक्यात केलेलं नाही कोणी. आणि आमदार साहेबांनी दोन ह्या पिरियडमध्ये काम केलेलं आहे आणि पाणी आणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्थानिक उमेदवार आणि आमदार साहेबाचं एक नंबरचं काम आहे, त्याच्यामुळे सर्व भाजप गट बसलेला आहे.
बोशेगट राहिले का अजून मोजणीला?
भोसेगट 100% येणार आहे. भोसेगट प्रदीप खांडेकर हा ढोबळे सरांचे 5 वर्षात जमलं नाही, 25 वर्षात जमलं, ते 5 महिने आमदार साहेबांनी करून दावले काम. 25 वर्षात जे जमलं ढोबळे सरांनी ते 5 महिन्यात करून दावले ढोबळे सरांनी काम. आमदार साहेबांनी भरपूर निधी आणलाय.
निधी भरपूर आणलाय,
लक्ष्मी दहिवडी भरपूर निधी आणला. लक्ष्मी दहिवडी बालेकिल्ला आमदार साहेबांचा.
आमदार साहेबांना गोरगरीब मोठा बारीक नाही, 12 वाजता फोन उचलते.
बरोबर, ठीक आहे. तर या प्रतिक्रिया इथल्या लक्ष्मी दहिवडी गटातल्या लोकांच्या बघायला मिळते त्या. खरं तर अजून समोर आकडेवारी आली नाही, परंतु या ठिकाणी शिवशरण हे करता आघाडीवरती या ठिकाणी असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे संपूर्ण कार्यकर्ता त्या ठिकाणी जल्लोष त्या ठिकाणी झाला आहे. मंगळमधल्या 4 जिल्हा परिषदपैकी 3 जिल्हा परिषदा निकाल या ठिकाणी आपल्या समोर आलाय. या तिन्ही जिल्हा परिषदा आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते त्यांनी त्यांचे उमेदवार या ठिकाणी विजय झाले चित्र आपल्याला बघायला मिळते. आता राहिला फक्त बोशे गटातला जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल, तो देखील थोड्याच वेळामध्ये आपल्या ठिकाणी समोर येईल.